चला मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज पण बघा वरूनच सुरुवात केली. इकडच्या झाडांना खूप असे फुलं येत आहे आणि सगळे एक साईड झाली आहेत आवरणं आणि दुसरी साईड आहे, म्हणून परत मी गच्चीवर आली. पहिलं म्हटलं सकाळी सकाळी काम करावं, कारण ऊन तापल्यावर आहे ना मग खूप कंटाळा येते सकाळी.
आज भरपूर गच्चीवरच 2-3 तास मी काम केलं. इतका घामाचे लोट आणि इतकं हे झालेलं होतं ना, हे काम करतानाच आपल्याला एवढा थकवा येते. आणि जेव्हा शेतीचं काम करतो ना, शेतीचं काम करणं खरंच सोपं नाही. वरून आपल्याला फळं आलेले, फुलं आलेले दिसतात, पण त्याच्यामागे खूप मेहनत असते. कारण माझे वडीलसुद्धा शेतकरी आहे आणि मी पण पहिले गेलेली आहे शेतात बाबासोबत वगैरे, तेव्हा माहीत आहे मला कसं राहते शेतीचं काम. आणि इतका घाम आलेला होता ना मला हे काम करता करता, कारण आज मला बरेच कामं करायचे होते झाडाचे आणि मेहनत केल्याशिवाय फळ मिळणार नाही. हे पण काही सोपं काम नाही आहे. एवढाले वरून खालून माती आणायची, एवढे सर्व झाडं लावायचे, फळ फुल येईपर्यंत वाट बघण्याची, त्यासाठी मेहनत तर करावी लागते कोणतंही काम असं ते. म्हणून म्हटलं शेतकरी होणं हे काही सोपं नाही आहे. वरून जरी दिसते पण खूप कष्टाचं काम असते. आणि बरेच काम आज बागेमध्ये करायचे होते मला. मी त्याच्यासाठी आज म्हटलं थोडा आज होती चतुर्थी, सकाळी स्वयंपाकाची काही एवढी घाई नव्हती, म्हणजे स्वयंपाकच नव्हता, फराळाचं वगैरे करून झालेलं होतं आणि मुलांना सकाळी नाश्ता दिला होता. दुपारी म्हटलं चला आता संध्याकाळी आपण स्वयंपाक लवकर करूया, तिच्या घाईने मग मी परत आले, थोडंसं आवरलं वरचं पण. बघा हे सर्व झाडं आणणं खालून परत रिपोर्ट केले त्याला आणि मग स्वयंपाकासाठी मी कांदे वगैरे भाजायला ठेवले. आल्यावर म्हटलं पटपट मसाला करून पाटवडीची भाजी आणि पोळी, भात हे सर्वच करावं लागणार, कारण आज जेवायला कसं सर्वांना लवकर लागते. सकाळी उपास असते, कोणी फराळाचं एवढं आजकाल तर फराळाचंही खायची इच्छा होत नाही अशी आधीसारखं. पहिले साबुदाणा वगैरे जेव्हा मिळायचा नाही ना कोणाला, तेव्हा किती खावं वाटायचा, पण आता तसं राहिलं नाही. आता कोणाला सर्वांनाच भरपूर मिळते, त्याच्यामुळे खाण्याची इच्छाच होत नाही. आता बघा मी काय केलं, नंतर थोडंसं कापून ठेवलं कापड. मला हे पण करायचं होतं, पण म्हटलं आज जेवणाची वेळ लवकर होईल म्हणून मी स्वयंपाकाची घाई केली आणि हे फक्त कापून ठेवलं. उद्याचा व्हिडिओ तर उद्या रविवार आहे, उद्या बराच वेळ असाच जाते आणि रविवारी आपल्याला पण वाटते सर्वांसोबत वेळ घालावा, आपणही आराम करावा म्हणून. त्याच्यानंतर हे मी उद्या नाही झालं तर सोमवारी नक्की करेल याचा प्रयत्न. आणि पटापट कामं करून जर असं काही करायचं असलं ना तेव्हाच होते. आणि मी करून बघत होती मला याच्यामध्ये काय करायचं ते आयडिया तुम्हाला लवकरच दिसेल. पण आपले व्हिडिओ आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या कमेंटसुद्धा करा. त्याच्यामुळे आहे ना एक हुरूप येते कामाला आणि खूप छान वाटते मग आपण जेव्हा कोणी आपल्याला प्रोत्साहन देते तेव्हा. बघा अशी मस्त पाटोळीची भाजी तर्रीची झालेली आहे. आणि नंतर मी झाडून घेतलं. मी पहिले स्वयंपाकाची तयारी करून घेतली, कणिक भिजवली, पोळ्यासुद्धा करायच्या होत्या आता. आणि फक्त पहिले म्हटलं झाडून घेऊया, मग त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेच्या आधी झाडून घेऊया म्हटलं. तोपर्यंत आपलं भाजी वगैरे झालेली होती, फक्त आता पोळ्या करायच्या होत्या. ते गरम गरमसुद्धा आपण करू शकतो आणि भात करायचा होता. म्हणून म्हणते कोणतंच काम असं सोपं नसते करायला, पण काही कामं खूप खूपच कठीण असते. म्हणून सगळेच शेती न करण्यासाठी कोणालाही वाटते आपल्याला नोकरी पाहिजे, जॉब पाहिजे, कारण ते शेतीचं काम खरंच कठीण आहे हे मला सांगायचं होतं. धन्यवाद सर्वांचे.